पेण तालुक्यात वरसई फाट्याजवळ जनावरांना गुंगीचे औषध देऊन त्यांना बेशुद्ध करून त्यांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करण्यात पेण पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या कारवाईत पोलिसांनी पाच आरोपींना तात्काळ अटक केली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिंद्रा झायलो आणि इको या दोन चारचाकी वाहनांमधून चार जनावरांना बेशुद्ध अवस्थेत कोंडून त्यांची वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती पेण पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलिसांनी सोमवारी रात्री वरसई फाट्याजवळ सापळा रचून ही कारवाई यशस्वी केली. या प्रकरणी शफीक रफिक अन्सारी, इम्रान मलंग पटेल, सलमान अब्दुल अहमद पटेल, सोनू जुबेर खान आणि बाजल राशीद शेख या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर अजीज शेख हा आरोपी फरार असून त्याचा शोध पेण पोलिसांकडून सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाची फिर्याद स्वप्नील गजानन म्हात्रे यांनी पेण पोलीस ठाण्यात दाखल केली असून पोलिसांनी सर्व आरोपींविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या नेतृत्वाखाली पेण पोलीस या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.